हे ना नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर आज तुम्हाला वाटत असेल मी कुठं आलेली आहे, तर आज मी आलेली आहे आमच्या इथे चोपडा लॉन्स आहे. त्या लॉन्समध्ये नेहमी दरवर्षीप्रमाणे 6-6 महिन्याने असे सेल लागत असतात. तर म्हटलं चला आज आपण सेल दाखवूया म्हटलं. तर हा गंगापूर रोडचा पुढे आहे एरिया, इकडे मेन आहे ना, इथे चोपडा लॉन्स म्हणूनच ओळखलं जातं. तर आता मी पुढे जाणार आहे, सेलमध्ये काय काय आहे, खूप छान आहे असं डिस्काउंटमध्ये, तर मी तुम्हाला दाखवते, चला मग. हा म्हणजे इथे ना सगळे लग्न कार्य होतात, तर परत मला परवा पण इथे यायचं कारण की गायत्रीचं लग्न इथंच आहे. तर इथे दरवर्षी ना 6-6 महिन्याने असे म्हणजे सेल लागत राहतात. तर एवढा मोठा लॉन्स आहे इथे, तर तिथे सेक्शन आहे. असे लोक जे नाशिकला राहणारे असतील त्यांना बऱ्याचशांना माहिती पण असेल. तर बाहेर इथे सगळ्यात पहिले तुम्हाला स्टॉल दिसेल. स्टॉलमध्ये खाण्याच्या वस्तू आहे काही लहान मुलांसाठी. एंट्री केल्यावरच आहे. इकडनं पण स्टॉल आहे, ज्या घरातल्या लागणाऱ्या वस्तू असतात, लागतात आपल्याला, त्या आहे इथे. तर बघा <clears throat> म्हणजे घरात लागतं ते. मोठा सेल लागलेला आहे, तुम्ही बघा. तर आता तरी गर्दी कमी आहे, पण संध्याकाळी बरीचशी गर्दी होईल. आता इथे ह्या साईडला ना सगळे जेंट्स लोक आहेत, त्यांचे जे शूज असतात, सँडल्स वगैरे ते सगळे इथे ठेवलेले आहे. हे 250मध्ये जॅकेट्स आहे. इथे सगळीकडे असे टॅग लावलेले आहे, तर त्याच्यावर प्राईस दिसेल तुम्हाला. तर आणि इथे हे पण जॅकेट्स आहे 400मध्ये. तुम्हाला एक एक सेक्शन दाखवते म्हणजे कळेल. साईज पण मिळून जाईल. ज्यांचे छोटे छोटे पिल्लू, जे छोटे छोटे मुलं असतील त्यांच्यासाठी पण दिलेले आहे. इथे 250चे हे सगळे शर्ट्स. अरे बघा क्वालिटी बघा तुम्ही, छान आहे. आणि आता जे आपल्याला आता थंडी पडते, तर हे बघा असे जॅकेट पण ठेवलेले आहे, टोपी पण आहे त्याला प्लस. बघा जॅकेटमध्ये पण एवढे प्रकार आहे, याच्यामध्ये कलर आणि छान आहे क्वालिटी पण नाही का. बघा हे ना 800चे आहे, 800 रुपयाचे आणि खूप छान आहे. बघा, इथे वर्क वगैरे केले, तुम्हाला दिसत असेल. खूप छान आहे हा पण. याच्यावर तुम्ही व्हाईट लॅगिन्स घालू शकता. आपली अँकल खूप छान दिसेल. ते सगळे छान छान टॉप आहे. हे बघा, हा किती सुंदर आहे ब्लॅक कलरचा, मला आवडला मला. छान आहे. तुम्ही सध्या ऑनलाईनला बघितले असतील, हे असे टॉप खूप आलेले आहे. इथून डिझाईन पण असते, पण हा पण खूप सुंदर आहे. यांनी ना साईज अशी एकत्र झाली ना, पटकन कळत नाही, लक्षात येत नाही. तर हे बघा, इथे इतकी सुंदर असे वन पीस ठेवलेले आहे, असे वाटणारच नाही. याची प्राइस फक्त 600 रुपये आहे.
हाँ.
हे बघा, खूप सुंदर आहे हा. बॅकला असं आहे आणि पूर्ण असं छान आहे हा. कलर तुम्ही म्हणत असाल हा ब्लॅक जास्त दिसत असेल, तर हा पर्पल आहे,
वाइन कलर है,
वाईन कलर मध्ये. तर काही काहींना असं थोडं बॉडी लागतं, हे पण छान आहे हा पार्टी वेअर.
नई ब्लू कलर.
तर सुंदर अशा इथे पैठण्या ठेवल्या आहे, काठापदराच्या साड्या ठेवलेल्या आहे. तर हे बघा, 500ची एक आहे, जर तुम्हाला दोन घ्यायची असेल तर 900 रुपयाला मिळेल तुम्हाला. तर या इकडे तुम्ही बघा, हे बघ, खूप छान आहे. अशी छान अशा मस्त साड्या ठेवलेल्या आहे इथे. हे सगळ्या काठापदराच्या आहे. तर इथे एवढे कलर ठेवलेले आहे. हे बघा, या इथे हे सगळे कलर आहे याच्यामध्ये. आणि कोणाला अशा सिल्क अशा साड्या हव्या असेल तर ह्या 200 रुपयाच्या आहेत. तीन घ्याल तर तुम्हाला 500 रुपयाला मिळेल. तर हे बघा, सगळ्या देण्या घेण्याच्या पण साड्या आहे इथे. हो जात आहे आप एक चालू.
कर दी.
तर हे आपण हे बघा, इथे कलर पण खूप छान छान दिले. तरी अशा कॉटन मध्ये साड्या आहेत. हे बघा.
बनारसी.
सुंदर धूप, हा हा सुंदर असा धूपछाव कलर आहे, छान दिसतोय ना, मस्त आहे, खूप छान आहे हा पण. सध्या तुम्हाला माहिती आहे लग्न सराई चालू आहे, तुम्हाला साडी हवी असेल तर छान आहे देण्या घेण्याच्या साड्या. ते पण हा पूर्ण सेक्शन साड्यांचाच आहे. तर बघा, या पण आहे. या सगळ्या वेगवेगळे कलर आहे, पण छान आहे. या पॅकिंग आहे मस्त. ये हो गया ना साड़ी, इधर आइए अपने पास.
हम्म.
क्या है, कितने को? 300.
हम्म.
थोड़ा पास ना, मतलब ये दिखाओ, मेरा हात दिखाओ ज़्यादा बेटर. तर इथे छान अशा पर्स आहे. तुम्हाला डेली यूजला असो, कुठे बाहेर जायचं असेल तर खूप सुंदर अशा पर्स ठेवलेल्या आहे. या फक्त 300 रुपयाला आहे. तर हे बघा किती छान आहे या, छान आहे, मला आवडली आहे. तुम्हाला सध्या माहिती आहे हाच पॅटर्न चालू आहे सध्या. तर किती छान आहे या.
हम्म.
इकडे इकडे वळूया. छान असे शूज आहे इथे, फक्त 200 रुपयाचे आहे. तरी बघा इथे किती छान असे शूज आहेत. तर हे प्लेन मध्ये आहे. नॉर्मल अशी चप्पल पण आहे. मी तुम्हाला एक घालून दाखवते. इथं हा घातलेला आहे, जस्ट ट्राय करू आपण. हे बघा. आणि एकदम कम्फर्टेबल आहे, असं काही नाही का टोचतो वगैरे आहे मला. तर हे बघा खूप छान आहे. फक्त 200चा आहे हा. नॉर्मल अशी चप्पल घ्यायची असेल तीही छान आहे. साडीवर वगैरे तुम्ही घालू शकता. किती सुंदर असे शूज आहे. सँडलमध्ये नॉर्मल तुम्हाला थोडंसं पार्टी वेअर हवं असेल तर तुम्ही असंही घेऊ शकता. छोटा आहे हा.
हम्म.
शूजमध्ये पण सुंदर अशा प्रकारे हे पण छान आहे असे. तर तुम्हाला जे म्हणजे घरातले जे आपले जेंट्स लोक असतात त्यांच्यासाठी तुम्हाला काही नाईट पॅन्ट हवी असेल तर ते बघा चांगल्या क्वालिटीच्या इथे नाईट पॅन्ट आहे. हे बघा तुम्ही, ह्या फक्त 500 रुपयाच्या आहे. सगळे इथे ठेवलेले आहे आणि त्या क्वालिटी पण छान आहे. इथे सगळ्या नाईट पॅन्टच ठेवलेल्या आहेत. कापड पण चांगलं आहे. इथे पण आहे, कोणाला व्हाईट पण लागते तर ह्या ठेवलेल्या आहे. इथे टी शर्ट ठेवलेले आहे, इथे दाखवते. थोडं फिरा. ते आपण टी शर्ट आहे जे जेंट्स लोकांचे आहे. तुम्हाला असेल मध्येच इथं काय जेंट्स दाखवलं, कारण की ना इथे सगळं एकत्र सेक्शन ठेवलेलं आहे. इकडे लेडीजचं आहे, इकडे जेंट्सचं ठेवलेलं आहे. तर म्हटलं तुम्हाला घरात तुम्हाला जर तुम्हाला कोणाची शॉपिंग करायची असेल, ज्यांना टी शर्ट घ्यायचं असेल मुलांसाठी किंवा काय, ते बघा छान असे टी शर्ट ठेवलेले आणि क्वालिटी पण आहे ना खूप छान आहे. बघा बॅकला पण डिझाईन आहे आणि तुम्हाला वाटणार नाही, फक्त 500 रुपयात आहे.
तर तुम्हाला माहितीच आहे, कॉस्मेटिक शिवाय आपलं लेडीजचं पूर्णच काही होऊ शकत नाही. तर इथे छान असं कॉस्मेटिक ठेवलं आहे, पण इथे ना सगळे क्लचर आहे. तर इथे जेवढी आहे ते सगळे क्लचरचे प्रकार आहेत. तर हे बघा, सगळे क्लचर ठेवलेले इथे, मोठे मोठे आहे. हे बघा, इथे रबर बँड आहे. तर इकडे पूर्ण जे आहे आपलं क्लचरचं सेक्शन आहे.
पैस की तो नहीं कर रही है बैक
तर डायमंडमध्ये पण आहे, असे डायमंडमध्ये. आणि आता ना बरेचसे 2 दिवस होऊन गेलेले आहे, बराचसा त्यांचा माल गेलेला आहे. तर हे ब्रेसलेट आहे असं मी तुम्हाला दाखवते. इथे कमी जास्त करायचंय तर बघा किती छान आहे. हे ठेवले, इथे बेल्ट आहे सगळे, इथे म्हणजे जास्त करून क्लचरच आहे इथे. इथे बनाना हे पण आहे, म्हणजे आपण एकदम स्ट्रेट जर घालायची कोणी त्याच्यासाठी पण आहे. हे छोटे छोटे असे क्लिप्स आहेत. आज साई माझ्या बरोबर नाहीये, तर तिथला दादा आहे, तर तोच मला हेल्प करतोय आज व्हिडिओ काढायला. छान छोटे छोटे इथे क्लिप्स लावायला, जे आडवे असे लावत असते क्लिप, तर त्यांच्यासाठी पण आहे.
हम्म.
इथे कानातले आहे, तर खूप सुंदर सुंदर असे कानातले. यांची प्राइस काय आहे? इसकी प्राइस काय आहे? आणि फक्त 100 रुपयामध्ये आहे, डायमंडचे मस्त.
ठीक है.
तर सुंदर असे बघा, आपण जे बन घालतो मोठे मागे आंबड्याला वगैरे, तर असा हा बन आहे. बघा, असा इथे खोचून द्यायचा आणि ना तो बॅकला असा लावू शकतात.
हम्म.
तर बघा, असा हा बन आहे, सुंदर आहे. हा 100 रुपयाला आहे. तर आता शक्यतो जास्तच संपून गेलेले आहे, एवढेच उरलेले आहे. आणि हे क्लचर पण आहे. हे तर म्हणजे टिकणारच, कारण की विषयच नाही हा टिकायला. पडला तरी काही, फक्त पडेल तर डायमंड पडेल. छान आहे सगळे क्लचर, सुंदर आहे टिकायला पण. ब्रेसलेट आहे, परत हे सगळे कानातले आहे ठेवलेले आहे बघा. हे डायमंडचे असे कानातले छान आहे. आणि इथे पूर्ण सेट आहे. कोणाला जर मतलब गळ्यातली चैन हवी असेल आणि कानातले हवे असेल ते पण आहे इथे. आणि इथे ब्रेसलेट पण आहे, कानातलं पण आहे, अंगठी पण आहे यात.
छान आहे, इथे पण सुंदर दिलेले आहे असं. आणि ते छोटे छोटे आता पप असे निघालेले आहे. तर असे आता हे मस्त छान असे वाटतं. तर तुम्ही नॉर्मल असं काही घातलं मुलांना, मुलींना, लहान मुलींना छान दिसतं हे. तर हे असं लावून पण तुम्ही खूप सुंदर वाटेल, एकदम गोड आहे. छान. त्याची काय प्राइस आहे आपण विचारूया. भैया, इसकी क्या प्राइस है? फक्त हे फक्त 30 रुपयाला आहे. तर छान आहे बघा, जास्त महाग नाही आहे. तर याच्यात एवढे कलर दिलेले आहे. तर छान असा मोठा इथे सेल लागलेला आहे. तुम्ही बघा, मी तर तुम्हाला सगळं दाखवलं आता. तिकडे त्या साईडला दाखवलं, इकडे दाखवलं, सगळे सेक्शन दाखवले, काय काय इथे मिळतं स्वस्त. इथे वरती टॅग पण दिसेल तुम्हाला. तर तो छान असा धमाकेदार सेल आता तुम्ही खरंच तुम्ही या आणि बघा, खूप छान आहे. आता मला काय घ्यायचं मी बघेल, कारण की आता मला आधी व्हिडिओ काढायचं होतं, म्हटलं घेऊ आपण काही वस्तू, पण आधी म्हटलं आज आधी दाखवून द्यावं, म्हणजे आता व्यवस्थित मी सगळं बघून घेतलेलं आहे. मला काय आवडलं ते मी बघेल आता आणि मी इथून निघते. आणि तुम्हाला जर काही खायचं असेल बाहेर चटपट, मी तुम्हाला दाखवलं बाहेर स्टॉल आहे एक. तर हे बघा, असं हा इथे लॉन्स पण आहे, इथे छान लग्नकार्य होतात. इथे चोपडा लॉन्स हा खूप ओळखला जातो.